जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti अकॅडमी स्पर्धा परीक्षा चॅनलमध्ये. मित्रांनो, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा. पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन आलो आहे बीड जिल्हा शिपाई police bharti, जो पेपर 7 जुलै 2024ला झाला होता. या पेपरमध्ये जे काही प्रश्न आले होते त्या प्रश्नांचं आपण आज विश्लेषण करणार आहोत. नेहमीच आपल्यासाठी 3 वाजता लाईव्ह येत असतो, आज देखील आपल्यासाठी लाईव्ह आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि हा व्हिडिओ ज्यांना पोलीस भरती करायची आहे, आगामी पोलीस भरती, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत कोणी कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. सर्वांना माझ्याकडून पुन्हा एकदा गुड आफ्टरनून. ठीक आहे मित्रांनो, लवकरात लवकर सुरू करू आपण लेक्चरला. तर आजचा आपला जिल्हा असणार आहे बीड जिल्हा. ठीक आहे, याच्या आधी देखील आपण अहिल्यानगर, संभाजीनगर, त्यानंतर नाशिक, पुणे या सगळ्या जिल्ह्यांचे आपण सगळे व्हिडिओ बघितले. इथून पुढे देखील आपण असेच 3 वाजता अदर जिल्ह्याचे पण असेच प्रश्नांचे विश्लेषण बघणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी 3 वाजता रोज लाईव्ह यायचं आहे. त्यामुळे जे मला लाईव्ह बघतायत शेवटपर्यंत कुठेही जाऊ नका. ठीक आहे, तर आपण सुरू करूया. त्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून इन्फिनिटी चॅनल आपल्यासाठी एक ध्येयवर्ती 2.0 नावाची बॅच येत आहे. याच्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर जे काही PDF स्वरूपामध्ये नोट्स आहेत त्या सगळ्या नोट्स आपल्याला देखील मिळणार आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही ध्येयवर्ती 2.0 बॅच नावाची बॅच जॉईन करायची आहे. ती फक्त आपल्याला 599 रुपयामध्ये मिळणार आहेत आणि ही ऑफर फार मर्यादित ऑफर आहे. याची प्राईस जर वाढली तर पुन्हा तुम्हाला जास्त किमतीत जाईल. त्यामुळे जोपर्यंत प्राईस कमी आहे तोपर्यंत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही प्राईसमध्ये ही बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, तर सुरू करू आपण लेक्चरला. आपल्यासाठी पहिला प्रश्न आहे, कोणते दल केंद्रीय पोलीस दल या प्रकारात मोडत नाही? CRPF, BSF, ITBP की ATS? काय उत्तर आहे बरं याचं? लवकर सांगा ऑनलाईन बघणाऱ्यांनी. CRPF, BSF, ITBP, ATS. बरोबर आहे. तर याचं उत्तर काय मित्रांनो? नाही, BSF नाही आहे. याचं उत्तर काय आहे? ATS. Okay, ATS म्हणजे अँटी टेररिस्ट स्क्वॉड. हे एक महाराष्ट्राचं पथक आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं पथक आहे. आणि CRPF, BSF, ITBP हे सगळे कसले पथक आहेत? तर हे सगळे सेंट्रल गव्हर्नमेंटचे पथक आहेत. त्यामुळं हे सगळे कशामध्ये मोडतात? तर CRPF, BSF, ITBP कशामध्ये मोडतात? केंद्रीय पोलीस दलामध्ये मोडतात. तर ATS हे राज्य पोलीस दलामध्ये मोडतात. ठीक आहे, पुढे जाऊ आपण. महाराष्ट्र पोलीस प्रशासनात गुन्हे नोंद करण्यासाठी करिता कोणत्या प्रणालीचा वापर करतात? CCTNS, CMS, MBIS की NAFIS? काय उत्तर आहे बरं याचं सांगा लवकर.
ऑनलाईन बघणाऱ्यांनी लवकर उत्तर द्या. बरोबर आहे. Crime and criminal tracking network system म्हणजेच काय, तर CCTNS, crime and criminal tracking network system, crime and criminal tracking network system म्हणजेच काय, CCTNS. ठीक आहे, समजलं का विद्यार्थी? पुढे जाऊया आपण. होमगार्ड दलाचा प्रमुख कोण असतो? महासमादेशक, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, विशेष पोलीस अधिकारी. काय उत्तर आहे बरं याचं? लवकर उत्तर द्या. बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? महासमादेशक. हा कोण असतो? होमगार्ड या दलाचा प्रमुख असतो महासमादेशक. बरोबर आहे, ठीक आहे. नाही, पोलीस अधीक्षक हा जिल्ह्याचा प्रमुख आहे. पोलीस अधीक्षक हा ग्रामीण जिल्हा पोलीस, ग्रामीण जिल्हा पोलिसाचा प्रमुख. ग्रामीण जिल्हा पोलीस प्रमुख कोण असतो? पोलीस अधीक्षक. तर जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा प्रमुख असतो, IAS अधिकारी असतो. समजलं का? येस. पुढे जाऊया आपण. पोलीस दलातील खालील पदांचा चढता क्रम लावायचा आहे. सर्वात खाली कोण आणि सर्वात वरती कोण सांगा बरं. सुरुवात कुठनं होईल? सर्वात वरती सगळ्यांना माहिती आहे पोलीस महासंचालक हा सगळ्यात वरती, त्यामुळं कुठे कुठे अ आहे, 1 आणि 3 मध्ये अ आहे, म्हणजे हे दोन तर कट झाले. आता राहिले 1 आणि 2. याच्यामध्ये 1 की 2 सांगा बरं. सगळ्यात कनिष्ठ कोण याच्यामध्ये? सगळ्यात कनिष्ठ कोण हे पण फिक्स झालंय की पोलीस अधीक्षक सगळ्यात कनिष्ठ आहे. सगळ्यात कनिष्ठ कोण याच्यामध्ये? पोलीस अधीक्षक. आता ई की ड मीन्स काय, तर याच्यामध्ये पोलीस उपमहानिरीक्षक येणार की अप्पर पोलीस महासंचालक येणार? सांगा बरं काय असेल. थोडंसं डोकं लावायचं, जरी आपल्याला उत्तर माहिती नाहीये तरी पण थोडं डोकं लावा की काय उत्तर असेल याचं. हे बघा, याच्यामध्ये साधा लॉजिक आपण असं लावू शकतो, जरी माहीत नाही त्यांच्यासाठी, की पोलीस महासंचालक त्या खाली काय असणार आहे? अप्पर पोलीस महासंचालक असणार आहे, बरोबर की नाही? कारण की पोलीस महासंचालकच्या खाली काय असेल? अप्पर पोलीस महासंचालक. मग जर अप्पर पोलीस महासंचालक इथे येतोय आणि मग सगळ्यात वरती हा येतोय, तर याचं उत्तर हे पाहिजे. म्हणजेच काय उत्तर पाहिजे याचं? पोलीस अधीक्षक, त्यानंतर पोलीस उपमहानिरीक्षक, त्यानंतर विशेष पोलीस महानिरीक्षक, त्यानंतर अप्पर पोलीस महानिरीक्षक आणि महासंचालक, आणि नंतर पोलीस महासंचालक. बरोबर. त्याचं उत्तर काय आहे? एक उत्तर आहे.
पुढे जाऊ आपण. पोलीस पाटलांची नेमणूक कोण विभाग करतो? महसूल विभाग, पोलीस विभाग, ग्राम विकास विभाग की जिल्हा परिषद? काय उत्तर आहे बरं? पोलीस पाटील कोण नेमतो बरं? सतीश अभ्यास करायला आलाय, अभ्यास कर. बोला, पोलीस पाटलांची नेमणूक कोण करतो? बरोबर आहे. तर याचं उत्तर काय आहे? बरोबर, महसूल विभाग. याचं उत्तर काय आहे? महसूल विभाग. पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतो? महसूल विभाग करतो. पुढे जाऊ आपण. चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? ओडिसा, आंध्र प्रदेश, मणिपूर, केरळ. काय उत्तर आहे बरं याचं? चिल्का सरोवर कुठे सांगा बरं, कोणत्या राज्यात आहे चिल्का सरोवर? बरोबर, ओडिसा राज्यात आहे. कोणत्या राज्यामध्ये चिल्का सरोवर? ओडिसा राज्यामध्ये आहे चिल्का सरोवर. ठीक आहे. जसं आता बरेच सरोवर आहेत भारतामध्ये, लोणार सरोवर एक आहे, बुलढाणा. त्यानंतर पुलिकत सरोवर आंध्र प्रदेश. त्यानंतर सांभर सरोवर बुलढाणा, सॉरी राजस्थान. त्यानंतर वुलर सरोवर जम्मू काश्मीर. ठीक आहे. त्यानंतर भीमताल सरोवर हिमाचल प्रदेश. त्यानंतर अस्तममुडी सरोवर केरळ. असे बरेच सरोवर आहेत भारतामध्ये, ते लक्षात ठेवा. येस, पुढे जाऊया आपण. संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर. कुठे बरं सांगा बरं, जैतापूर प्रकल्प कुठे आहे?
बरोबर आहे. कुठे आहे जैतापूर? रत्नागिरी. ठीक आहे, जैतापूर प्रकल्प कुठे आहे मित्रांनो? रत्नागिरीमध्ये. ठीक आहे, पुढे जाऊया. सातपुडा पर्वतरांगांमुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? गोदावरी भीमा, भीमा कृष्णा, नर्मदा तापी, कृष्णा नर्मदा. काय उत्तर बरं याचं? बरोबर आहे, नर्मदा आणि तापी उत्तर याचं. लक्षात ठेवा, मी तुमच्या पुढे काही पर्वत काढतो आणि त्याचे काही नद्या काढतो, कोणकोणत्या नद्या वेगळ्या झालेल्या आहेत. जसं आता सर्वात वरती जर मी काढलं तर तो आहे विंध्य पर्वत, त्याच्या खाली नर्मदा नदी, त्यानंतर येतो सातपुडा पर्वत, त्याच्या खाली तापी नदी, त्यानंतर येतो सातमाळा पर्वत, त्याच्या खाली गोदावरी नदी, त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट, त्याखाली भीमा नदी, त्यानंतर येतो शंभू महादेव, त्याखाली कृष्णा नदी. समजलं का सर्वांना? तर अशा पद्धतीने पर्वत आणि त्यांच्या नद्यांनी वेगळं केलेले. ठीक आहे, परत सांगतो, लक्ष द्या. विंध्या सातपुडामध्ये कोणती नदी आहे? नर्मदा. सातपुडा सातमाळा अजिंठामध्ये कोणती नदी? तापी. सातमाळा हरिश्चंद्र बालाघाटमध्ये कोणती नदी? गोदावरी. हरिश्चंद्र शंभू महादेवमध्ये कोणती नदी? भीमा. आणि शंभू महादेवच्या खाली कोणती नदी? कृष्णा नदी. तर अशा पद्धतीने या सगळ्या नद्या महाराष्ट्रातल्या महत्वाच्या नद्या. बस, पुढे जाऊया आपण. सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? राजस्थान, गुजरात, पश्चिम बंगाल की केरळ? सांगा बरं, खूप सोपा प्रश्न आहे. सांगा बरं उत्तर, प्रश्न उत्तर लवकर सांगा ऑनलाईन बघणाऱ्यांनी. बरोबर, याचं उत्तर काय आहे? पश्चिम बंगाल. सुंदरबन हे कुठे आहे? पश्चिम बंगाल. सर्वात मोठे रामसर स्थळ आहे, सर्वात मोठे रामसर स्थळ. या ठिकाणी कांदळ वृक्ष फार मोठ्या प्रमाणावर आढळतात. कांदळवने सर्वात जास्त.
त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला रॉयल बेंगाल टायगर बघायला मिळतो, रॉयल बेंगाल टायगर. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पांढरे वाघ देखील आढळतात. या ठिकाणी आपल्याला कोणते वाघ आढळतात? पांढरे वाघ. वाघाचं शास्त्रीय नाव काय मित्रांनो? Panthera tigris. Panthera tigris काय आहे? वाघाचे शास्त्रीय नाव आहे. येस, पुढे जाऊया आपण. लंडन हे शहर कोणत्या नदीवर आहे? मर्सी, थेम्स, सेवन की सांगा बरं, लंडन कोणत्या नदीवर आहे? हा बरोबर आहे कल्याणी मॅडम, गिर गुजरात. हा काय उत्तर आहे बरं याचं? थेम्स. ठीक आहे, थेम्स नदीवरती आहे लंडन हे शहर. ठीक आहे, तर जेवढे काही महत्वाचे आहेत तेवढे महत्वाचे शहरांचे नाव आपल्याला माहिती पाहिजे आणि त्यांचे नद्या माहिती पाहिजे जगाच्या भूगोलामध्ये. लक्षात घ्या, जगाचा भूगोल ज्यावेळेस तुम्ही करता पोलीस भरतीसाठी, ज्यावेळेस तुम्ही जगाचा भूगोल करता पोलीस भरतीसाठी तेव्हा तुम्हाला ही तर गोष्ट माहितीच पाहिजे, त्याचबरोबर वाळवंट माहिती पाहिजे आणि देश माहिती पाहिजे, महत्त्वाचे पठार माहिती पाहिजे, देश माहिती पाहिजे, पर्वतरांग माहिती पाहिजे महत्त्वाच्या, देश माहिती. त्यानंतर ज्वालामुखी पर्वतरांग किंवा ज्वालामुखी पर्वत माहिती पाहिजे, त्यांचा देश माहिती. तर अशा पद्धतीने या महत्त्वाच्या गोष्टी लगेच त्याचे नोट डाऊन करून ठेवा. या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. ज्या ज्या गोष्टी ज्यांना ज्यांना पोलीस भरती करायची त्यांच्यासाठी ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. जसं आता लंडन हे शहराबद्दल त्यांनी विचारलं, पुढे जाऊन वाळवंटाबद्दल विचारतील, काही ठिकाणी पर्वताबद्दल विचारतील, पर्वतरांगेबद्दल विचारतील. त्यामुळे या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे मित्रांनो. पुढे जाऊ. गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? आताच कल्याणी मॅडमनी सांगितलं होतं. सांगा बरं याचं उत्तर आता. गीर अभयारण्य काय उत्तर आहे याचं? बरोबर आहे. हा, तर याचं उत्तर काय आहे? सिंह. ठीक आहे, गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर सिंहासाठी प्रसिद्ध आहे. तर सिंहाचं काय बरं शास्त्रीय नाव? Panthera leo. Panthera Leo हे सिंहाचे शास्त्रीय नाव आहे. ठीक आहे, भारताचा वाघ हा प्राणी राज्य प्राणी, देशाचा जो काही राज्य प्राणी आपला देशाचा, ठीक आहे, तर तो होण्याआधी सिंह आपला काय होता? राष्ट्रीय प्राणी होता. ठीक आहे, पुढे जाऊया आपण.
ठीक आहे, चला पुढे जाऊया आपण. आटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेले आहे? उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया. काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? दक्षिण अमेरिका. आटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेला आहे? दक्षिण अमेरिकेमध्ये पसरले. म्हणून तुम्हाला सांगत होतो की जेवढे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या जगाच्या भूगोलामध्ये मग सांगितलं त्याप्रमाणे त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. पुढे जाऊया. भारतीय हरित क्रांती जनक कोण आहेत बरं? Ranganath Pathare, MS Swaminathan, MS Ranganathan की वर्गीस कुरियन? काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? हरित क्रांतीचे जनक कोण आहे आपले? Doctor MS Swaminathan. यांना मागच्या वर्षी म्हणजे 2024चा भारतरत्न पुरस्कार देखील यांना मिळालेला आहे. ठीक आहे, MS Swaminathan यांना काय पुरस्कार मिळाला आहे? भारतरत्न. पुढे जाऊया. जैन धर्माचे पहिले तीर्थंकार भगवान ऋषभदेव यांची 108 फूट उंची भव्य मूर्ती महाराष्ट्र राज्यात कोणत्या ठिकाणी उभारण्यात आली आहे? इगतपुरी, शिरपूर जैन, कुंभोज की मांगीतुंगी? काय उत्तर आहे बरं? बरोबर आहे, वर्गीस कुरियन दुधा संबंधित आहे. बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? जे काही जैन धर्माचे ऋषभदेव होते यांची जी काही सर्वात भव्य मूर्ती आहे ती कुठे उभारण्यात आली? मांगीतुंगी या ठिकाणी. ठीक आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये मांगीतुंगी या ठिकाणी ती उभारण्यात आली. पुढे जाऊ. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? 1760, 1857, 1761 की 1862? बरोबर आहे रोशनी, बरोबर आहे, मांगीतुंगी. हां, कधी झाली आहे ही लढाई? 1761ला झाली आहे मित्रांनो. पानिपतची तिसरी लढाई केव्हा झाली? 1761. पहिली लढाई 1526, दुसरी लढाई 1556 आणि तिसरी लढाई 1761. समजलं का सर्वांना? बरोबर. पुढे जाऊया. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? संत तुकडोजी महाराज, प्र के अत्रे म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे, की राम गणेश गडकरी की लोकमान्य टिळक? काय उत्तर आहे बरं?
बरोबर आहे. ग्रामगीता कोणी लिहिलाय? संत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला आहे. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिलाय? संत तुकडोजी महाराज. पुढे जाऊया. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था कोणती बरं? प्रार्थना समाज, आनंदवन, भारत सेवक समाज की सत्यशोधक समाज? सांगा बरं काय उत्तर याचं. याचं उत्तर सगळ्यांनाच माहिती असेल. बरोबर आहे. याचं उत्तर काय आहे? सत्यशोधक समाज हा महात्मा फुलेंनी स्थापन केलेला आहे. येस, 24 सप्टेंबर 1873. यस, खरं आहे ते. 24 सप्टेंबर 1873 सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. पुढे जाऊया. जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा मुख्य अधिकारी. काय उत्तर आहे बरं याचं? याचं उत्तर बऱ्याच जणांना जे वाटतंय ते नाहीये. ठीक आहे, लवकर सांगा बरं काय उत्तर आहे बरं याचं. बऱ्याच जणांना जे उत्तर वाटतंय ते नाहीये. बरोबर, याचं उत्तर काय आहे? उपमुख्य कार्यकारी अधिकारी. मुख्य कार्यकारी अधिकारी याचं उत्तर नाहीये. याचं उत्तर काय आहे? उपमुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्हा परिषदेचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतो, पंचायत समितीचा गटविकास अधिकारी असतो आणि ग्रामपंचायतीचा कोण असतो बरं? ग्रामसेवक. ग्रामपंचायतीचा कोण असतो? ग्रामसेवक असतो. समजलं का सर्वांना? येस. पुढे जाऊया. बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण कशासाठी वापरतात? कालमापन, प्रकाशाची तीव्रता, वातावरणातील आर्द्रता की वातावरणातला हवेचा दाब? बरोबर आहे. याचं उत्तर काय आहे? वातावरणातील हवेचा जो दाब आहे तो बॅरोमीटर याने मोजला जातो. बरोबर आहे. पुढे जाऊया. C2H6 ही रासायनिक संज्ञा कोणत्या वायूसाठी वापरतात? मिथेन, इथेन, ब्युटेन की प्रोपेन? मिथेन, इथेन, ब्युटेन की प्रोपेन?
बरोबर, याचं उत्तर काय आहे? इथेन. इथेन जो आहे तो C2H6 यासाठी वापरतात. पुढे जाऊया. दिनांक 1 जुलै 2024 पासून पुराव्यासंदर्भात कोणता फौजदारी कायदा अस्तित्वात आला? केंद्रीय पुरावा अधिनियम, भारतीय पुरावा अधिनियम, भारतीय साक्ष अधिनियम की भारतीय न्याय संहिता? काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर, याचं उत्तर काय आहे? भारतीय पुरावा अधिनियम. आधी काय होतं? भारतीय पुरावा अधिनियम होतं. आता काय झालंय तर मित्रांनो, जो काही भारतीय पुरावा अधिनियम आता आधी होता, आता आहे. आधी काय होतं तर भारतीय इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, ठीक आहे, आधी आता सध्या आलेला आहे. बरोबर. पुढे जाऊ. भारतीय न्याय संहितेनुसार खून करणे या गुन्ह्याच्या शिक्षेचे कलम कोणते? 103, 302, 74, 306. काय उत्तर आहे बरं याचं? हा, आधी IPC होते, सॉरी. तर भारतीय न्याय संहितेनुसार खून करणे याचा कलम काय? नाही, हे काय नवीन नुसार मित्रांनो 103 आहे. आधी 302 होता, आता काय 100. बरोबर. पुढे जाऊ. भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? म्हणजे त्यावेळेस जेव्हा प्रश्न आला होता त्यावेळेस मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते सांगा बरं. आता सध्या ज्ञानेश कुमार आहेत. सध्या कोण आहेत? ज्ञानेश कुमार. त्यावेळेस कोण होते मित्रांनो? राजीव कुमार होते त्यावेळेस. त्यावेळेस कोण होते? राजीव कुमार. सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी जाते? अभियांत्रिकी नोकरीसाठी, वैद्यकीय शिक्षणासाठी, IIT साठी, वैद्यकीय क्षेत्रात नोकरीसाठी. काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे. कशासाठी घेतली जाते? तर वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी, ना की वैद्यकीय क्षेत्रात नोकरीसाठी. तर वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी नीट घेतली जाते. बरोबर. पुढे जाऊया. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिला लाभार्थ्यांची सुरुवातीला दरमहा किती रक्कम मिळाली? 1500, 2000, 200 की 1000? सांगा बरं. याचं उत्तर तर माहीत नसेल असं नसेलच कोणाला, बरोबर की नाही? ज्यांना पैसे मिळाले त्यांना पण उत्तर माहिती आहे, ज्यांना पैसे नाही मिळाले त्यांना पण उत्तर माहिती आहे, आणि अख्ख्या महाराष्ट्राला याचं उत्तर माहिती आहे. बरोबर. जे police bharti करताय नाही करताय सगळ्यांना उत्तर माहिती आहे.
1500. ठीक आहे. तर ज्यांनी ज्यांनी कमेंट केले त्यांना 1500 मिळाले का सांगा बरं. ज्यांनी ज्यांनी कमेंट केली मुलीने त्यांना 1500 मिळाले का? बरोबर, याचं उत्तर काय आहे? आता 2010 2100 होणार आहे. आता नाही मिळाले, अरे देवा. ठीक आहे, चलो लक्ष द्या. तर अशा पद्धतीने हे 25 प्रश्न आपल्या आज घेतले आहे आपण. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे 25 प्रश्न आपण घेतले आहे. अशाच पद्धतीने रोज आपल्याकडे लाईव्ह 3 वाजता अशाच पद्धतीने वेगळ्या जिल्ह्याचं नवीन विश्लेषण, नवीन प्रश्न साठी घेऊन येत आहोत. त्यामुळे तुर्तास आपण थांबू, पुन्हा एकदा उद्या 3 वाजता भेटू. सगळ्यांनी 3 वाजता लाईव्ह हजर राहायचंय. नवीन जिल्हा असेल, नवीन प्रश्न असेल, नवीन विश्लेषण असेल. थांबू आपण इथे. जय हिंद सर्वांना.